सकाळची वेळ होती. राधाताई स्वयंपाकघरात चहा बनवत होत्या आणि त्यांची सून सुनीता ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होती. राधाताईंनी हळू आवाजात सुनीताला हाक मारली, सुनीता बाळा, नाश्ता देऊ का तुला? सासूचे बोलणे ऐकून सुनीता खांदे उडवत बेफिकिरीने म्हणाली, नको आई, ऑफिसमध्ये कॅन्टीन आहेच आणि तसेही घरचा नाश्ता माझ्या डाएटमध्ये बसत नाही. ठीक आहे बाळा, जसं तुला हवं तसं, राधाताईंनी शांतपणे उत्तर दिलं. राधाताई फारच साध्या, सरळ आणि शांत स्वभावाच्या बाई होत्या. त्या नेहमीच आपल्या सुनेला, मुलांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देत असत. सून नोकरी करत होती, त्यामुळे त्या घरातील सर्व कामे कसलीही तक्रार न करता आनंदाने करत होत्या. पण तरीही सुनीताच्या डोळ्यात त्यांना कधी किंमत मिळाली नाही. ते म्हणतात ना, कर्माचं असं असतं, सासू चांगली मिळाली तर सून चांगली मिळेलच असे नाही आणि सून उत्तम मिळाली तर सासू चांगली राहीलच असे नाही. या दोघींच्या कुंडल्या कधीच जुळू शकल्या नाहीत. इतक्यात राधाताईंचा मुलगा प्रसाद आपली बॅग घेऊन खोलीतून बाहेर आला आणि आपल्या बायकोला म्हणाला, सुनीता, माझे घड्याळ पाहिलेस का कुठे? नवऱ्याचे बोलणे ऐकून सुनीता उपहासाने हसत म्हणाली, घड्याळ? ज्याला वेळेची किंमतच नाही त्याला घड्याळाचं काय करायचंय? प्रसाद, तू फक्त 10 ते 15 हजार रुपयात देखील आनंदाने जगू शकतोस, पण मी नाही. ह्या घरात चांगली कमाई करणारी मी एकटीच आहे. तुला कितीदा सांगितलंय मास्तरकी सोडून दुसरी नोकरी बघ म्हणून, पण नाही. तुम्हाला वेळेची किंमतच नाही. तुम्ही आयुष्यभर गरीबच राहणार. सुनीताचे बोलणे ऐकून प्रसाद मंद हसत म्हणाला, पैशांचा कधीच गर्व करू नको सुनीता. श्रीमंती ही पैशाची नसते, काळाची असते. प्रसादचे हे बोलणे ऐकून सुनीता मोठ्याने हसली. ती म्हणाली, अरे प्लीज प्रसाद, हे तुझे पुस्तकी ज्ञान मला सांगू नकोस. महिन्याच्या शेवटी मी 80,000 आणते आणि तू फक्त 15,000. फरक स्पष्टच आहे ना? राधाताई, महेशराव आणि सुमन हॉलमध्येच बसलेले होते, त्यामुळे त्यांना त्या दोघांचे बोलणे स्पष्टपणे ऐकायला येत होते. पण तरीही त्यांच्यापैकी कोणी काहीच बोलले नाही, कारण सुनीताचे असे बोलणे आता नेहमीचेच झाले होते. पण राधाताई, महेशराव आणि प्रसाद हे सुनीताचे बोलणे कधीच मनावर घेत नव्हते. ती अजून अल्लड आहे असे समजून सर्व काही निमूटपणे सहन करत होते आणि याचाच गैरफायदा सुनीता घेत होती. त्यामुळे ती नवऱ्याला कसेही बोलत होती. दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यामुळे सगळेच घरी होते. दुपारी जेवताना राधाताई आपल्या मुलीला म्हणजे सुमनला म्हणाल्या, सुमन बाळा, मी स्वयंपाक खोलीच्या ओट्यावर दह्याची वाटी ठेवली आहे, ती घेऊन ये गं. सुमन उठणार तेवढ्यात सुनीता म्हणाली, अरे राहू द्या ताई, तुम्ही बसा, मी घेऊन येते दह्याची वाटी. नाहीतर इतर वेळेस जेवायला बसले की आई स्वयंपाक खोलीत काही ना काही विसरूनच येतात आणि ते मीच आणायला जात असते. तिचे असे बोलणे ऐकून सर्वजण तिच्याकडे पाहू लागले.
सुमन हळू आवाजात म्हणाली, वहिनी, पण मी किंवा आई कधीच तुला काही आण म्हणून सांगत नाही. सुनीता म्हणाली, सुमन, तू आणि आई माझ्यासमोर काही बोलत नाही, पण मनातल्या मनात तरी म्हणत असाल ना, सुनीता जास्त पैसे कमावते म्हणून अकड दाखवते, घरातील एकही काम करत नाही. यावर बिचारी सुमन काहीच न बोलता आपल्या आईकडे पाहून गुपचूप जेवायला बसली. महेशराव मात्र सुनीताकडे शांतपणे पाहत होते. ते अगदी हळू पण स्पष्ट आवाजात म्हणाले, सुनीता, आम्हाला माहिती आहे की ह्या घरात तूच जास्त पैसे कमावतेस आणि आम्हाला तुझा अभिमानही आहे की आमची सून स्वतःच्या पायावर उभी आहे. पण एक लक्षात ठेव, गर्व माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. महेशरावांच्या तोंडून गर्व हा शब्द ऐकून सुनीता चिडून उठली. गर्व नाही बाबा, ही हकीकत आहे. ह्या घरात कोणी तीन टाईम चांगले खात पीत असेल तर ते फक्त माझ्यामुळे. सगळ्यांच्या खोलीमध्ये AC चालतो, फ्रीज भरलेला असतो तो फक्त माझ्यामुळेच. नाहीतर प्रसादला असा पगार किती मिळतो हे तुम्हा सर्वांना व्यवस्थित ठाऊक आहे. सगळ्यांसमोर पत्नीच्या तोंडून असे अपमानित शब्द ऐकून प्रसादचा चेहरा उतरला आणि आपल्या मुलाचा उतरलेला चेहरा पाहून राधाताईंच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा प्रसाद सुनीताला म्हणाला, सुनीता, कमाई गरजेची आहे, पण माणुसकी तिच्याही वरचढ आहे. प्रसादचे बोलणे ऐकून सुनीता त्याला मोठ्याने हसत म्हणाली, माणुसकीने पोट नाही भरत प्रसाद. चल, मी ऑफिसला निघते, नाहीतर तुझ्यासारखी अवस्था होईल माझी. असे बोलून सुनीता तिथून निघून गेली. सुनीता गेल्यानंतर राधाताई आपले डोळे पुसत प्रसादला म्हणाल्या, बेटा, किती दिवस हे सगळं सहन करणार आहेस? सुनीताला तिच्या पैशांचा गर्व आहे आणि तो दिवसेंदिवस वाढतोय. आता तर ती हेही विसरली आहे की तू तिचा नवरा आहेस आणि ती तुझी बायको. पैशापायी तिने तुझा मान, सन्मान, प्रेम सगळंच विसरले आहे. राधाताईंचे बोलणे ऐकून प्रसाद गंभीर होऊन म्हणाला, आई, मलाही वाटते की सुनीताने आपला स्वभाव बदलावा. पण मला भांडण तंटा नको आहे. त्यामुळे मी असे काही करायचे ठरवले आहे की भांडण न होता सुनीताला तिची चूक आपोआपच कळेल. प्रसादचे बोलणे ऐकून महेशराव काहीतरी विचार करत म्हणाले, मग त्यासाठी तुला तिला वास्तवाचे दर्शन घडवावे लागेल. सुनीता सुरुवातीपासून पैशात खेळलेली मुलगी आहे. तिला गरिबीचे दुःख, कुटुंबाची किंमत, इज्जत, समाज यातील काहीच ठाऊक नाही. ती एवढेच जाणते की पैसा असेल तर सर्व काही आहे. पण तिला हे माहिती नाही की मोठमोठे श्रीमंत लोकही आपल्या गर्विष्ठ स्वभावामुळे पडतात. त्यांच्यासोबत खरे तर कोणी आपुलकीने उभे राहत नाही आणि जर कोणी त्यांच्यासोबत असले तर ते फक्त चमचेगिरी करणारे लोक असतात. आणि तिला समजावून देण्यासाठी तिला अशा स्त्रियांना भेटवणे गरजेचे आहे ज्या तिच्याही पेक्षा जास्त कष्ट करतात, त्यासोबतच घरही सांभाळतात, मुलेही वाढवतात, तरी त्यांना कसलाच गर्व नसतो. असे म्हणत महेशराव आपल्या एका मित्राकडे गेले. त्यांची मुलगी रेखा एका NGOमध्ये शिवणकाम, मेकअप, ट्युशन यांचे प्रशिक्षण देत होती.
महेशरावांनी रेखाला सगळी हकीकत सांगितली आणि ते म्हणाले, रेखा, तू माझ्या सुनेला सामान्य बायकांची खरी जिंदगी दाखवू शकशील का? जेणेकरून तिला समजेल की मेहनतीची कमाई आणि विनम्रता म्हणजे काय असते. रेखा यासाठी तयार होते. आता महेशरावांना काहीतरी करून सुनीताला त्या NGOमध्ये नेऊन झोपडपट्टीतल्या महिलांशी भेटवायचे होते. त्याच दिवशी संध्याकाळी प्रसाद म्हणाला, सुनीता, मला एका NGOमधून फोन आला होता. मला गरीब मुलांना शिकवण्याचे काम देऊ इच्छित आहेत आणि त्यासाठी ते मला महिना 10,000 रुपये देतील. प्रसादचे बोलणे ऐकून सुनीता त्याच्याकडे पाहू लागली. प्रसाद पुढे म्हणाला, मला माहिती आहे की 10,000 कमी असतीलही, पण पैशांचे सोड, त्या गरीब मुलांना शिकवून मनाला समाधान तरी मिळेल ना? त्याचे बोलणे ऐकताच सुनीता म्हणाली, वा, हे मात्र तुझे बरे आहे. एकतर मी दिवसभर ऑफिसमध्ये काम करून थकून जाते, तुझ्याकडून तरी कधी काही आर्थिक मदत मिळत नाही आणि वरून तू ती दोन पैशांची नोकरी सोडून दानधर्म करायला निघाला आहेस. नक्की तुझ्या मनात काय आहे? आता घरातील सगळ्यांच्या खर्चाबरोबर मला तुझाही खर्च उचलावा लागेल का? सुनीताचे हे बोलणे ऐकून प्रसाद यावर काहीही बोलला नाही. तो हसला आणि गुपचूप तिथून निघून गेला. 2 दिवसानंतर प्रसाद म्हणाला, सुनीता, आमच्या NGOमध्ये गरीब स्त्रिया, मुले यांच्यासाठी एक छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. तिथल्या स्त्रियांना आणि इतर लोकांना तुला भेटण्याची इच्छा आहे, कारण मी त्यांच्यासमोर तुझे खूप कौतुक केले आहे ना, म्हणून त्या सर्वांना तुला पाहायचे आहे. आपले कौतुक ऐकून सुनीताला खूप आनंद झाला. खरे तर तिला तिथे जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण जेव्हा प्रसाद म्हणाला की मी त्यांच्यासमोर तुझे खूप कौतुक केले आहे आणि म्हणून त्यांना तुला भेटायचे आहे, याचा तिला खूप गर्व वाटला. त्यामुळे तिने पटकन कार्यक्रमाला येण्यास होकार दिला. सुनीता NGOमध्ये गेली. तिथे गेल्यानंतर सर्व स्त्रियांनी तिला घेरले. सर्वजणी स्वतःबद्दल सांगू लागल्या. तेव्हा सुनीताला समजले की झोपडपट्टीत राहणाऱ्या स्त्रिया महिना 3 ते 4 हजार रुपये कमावून आपल्या मुलांचे पालनपोषण करत आहेत. त्यापैकी काही जणी शाळेमध्ये झाडूकाम करतात, तर काही झोपडीमध्ये ट्युशन घेतात. सुनीताने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला. तिने हेही पाहिले की दिवसभर कष्ट करून, संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी उचलून, मुलांसोबत सर्व कामे करूनही त्या सर्वजणी किती आनंदी होत्या. ना कोणाच्या चेहऱ्यावर थकवा होता, ना कसली काळजी. एक महिला सुनीताला म्हणाली, मॅडम, तुमची चप्पल खूप सुंदर आहे. किती रुपयांची आहे? सुनीता गर्वाने हसत म्हणाली, 5,000 रुपयांची आहे. चप्पलची किंमत ऐकून सर्वांनी तोंडावर हात ठेवला.
ती पुढे म्हणाली, मॅडम, एवढी महाग चप्पल, एवढ्या पैशात तर आम्ही संपूर्ण कुटुंबासाठी महिनाभराचे किराणा सामान आणतो. तिचे बोलणे ऐकून सुनीताला आणखीनच गर्व वाटला. दुसरी महिला म्हणाली, मॅडम, तुम्ही खूप नशीबवान आहात, म्हणूनच तुम्हाला प्रसाददादांसारखा नवरा मिळाला, जो बायकोचे प्रत्येक लाड पुरवतो. हे ऐकताच ती पटकन म्हणाली, हे काय बोलतेस तू? मला मान्य आहे की लग्नानंतर बऱ्याच वेळा बायकोला नशीबवाली मानले जाते की तिला असा नवरा मिळाला. पण इथे तर उलटे आहे. इथे प्रसादच खरे तर नशीबवान आहे की त्याला माझ्यासारखी बायको मिळाली आहे. त्यांना सगळ्या सुखसोयी मीच तर देते. घरात प्रत्येक खोलीत AC लावला आहे. खाण्यापिण्याची काही कमतरता नाही. सगळ्या घरखर्चाचा डोलारा मी एकटीनेच सांभाळते. नाहीतर या प्रसादच्या या चिल्लर पगारात काय घर चालले असते? त्याने आपला स्वतःचा खर्च भागवला तरी ती मोठी गोष्ट आहे. असे म्हणत सुनीताने मोठ्या तोऱ्यात स्वतःचे कौतुक केले. पण तिच्या बोलण्याने प्रसादचा चेहरा उतरला. आजूबाजूच्या सगळ्या बायका कधी प्रसादकडे बघत होत्या तर कधी सुनीताकडे. त्यातल्या एकीने म्हटले, मॅडम, आम्हाला वाटले होते की तुमच्या दोघांमध्ये खूप प्रेम आहे, पण आता स्पष्ट दिसते आहे की तुम्हाला पैशांचा खूप माज आहे. माफ करा, पण आम्हीही पैसे कमावतोच ना. फार नाही, पण नवरा बायको मिळून 15 ते 20 हजार रुपये कमावले तरी आम्हाला पुरेसे आहेत. पण आम्ही कधीच एकमेकांना खाली दाखवत नाही, एकमेकांचा अपमान करत नाही. नवरा बायकोच्या नात्यात प्रेमासोबतच आदरही हवा असतो. माफ करा मॅडम, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुमच्याकडे कितीही पैसा असो, नवऱ्याशिवाय घर आणि आयुष्य दोन्ही अपूर्णच असते. एकटी स्त्री कितीही मोठ्या पदावर गेली तरी ती आतून नेहमी अपूर्णच राहते आणि हे तिच्या इतके दुसरे कोणी समजू शकत नाही. आम्ही तर तुम्हाला प्रसाददादांसारखे मोठ्या मनाचे समजत होतो. आम्हाला वाटले की प्रसाददादा एवढ्या मोठ्या मनाचे आहेत तर त्यांच्या पत्नीही तशाच असतील. यासाठीच आम्हाला तुमच्याशी बोलायचे होते. पण तुमच्याशी बोलल्यावर समजले, तुम्ही तर फक्त पैशाने श्रीमंत असून मनाने तर आमच्याही पेक्षा गरीब आहात. असे म्हणत त्या सगळ्या बायका उठल्या आणि एक एक करून तिथून निघून गेल्या. अचानक बदललेले वातावरण बघून सुनीताला असे वाटले जणू त्या बायकांनी तिच्या तोंडावर चप्पल फेकून मारली आहे. ती अवाक होऊन डोळे फाडून त्यांच्या मागे बघतच राहिली. तेव्हा प्रसाद तिच्या जवळ येऊन हळूच म्हणाला, चल सुनीता, घरी जाऊया. सुनीता उठली खरी, पण तिची नजर पायातल्या सँडलवर गेली. त्या सँडलवरचे चमचमणारे मोती आता तिला काट्यासारखे टोचायला लागले. इथे येण्याआधी ज्यावर ती मोठेपणा दाखवत होती तेच मोती आता तिला दुखावत होते. गाडीत बसल्यावर ती प्रसादसोबत बसली खरी, पण तिच्या डोक्यात तेच विचार घोळत होते. तिच्या कानात सतत त्या बायकांचे आवाज येऊ लागले. सुनीता मनात म्हणाली की त्या बायकांसमोर मी प्रसादला बोलले तर त्यांनी मला इतके काही सुनावले आणि त्या निघून गेल्या.
ज्या मला भेटण्यासाठी इतक्या उत्सुक होत्या, माझे बोलणे ऐकल्यानंतर त्यांना माझ्यात काहीही इंटरेस्ट वाटला नाही. आणि हा एक प्रसाद आहे ज्याला मी दिवसरात्र अपमानित करते, तोंडाला येईल ते बोलते. एवढेच काय, पण त्याच्या कुटुंबालाही प्रत्येक गोष्टीत माझ्या पैशांचा गर्व दाखवत असते. तरीसुद्धा ना त्याच्या कुटुंबातल्या कुणी कधी मला उलट उत्तर दिले, ना प्रसाद मला कधी काही बोलला. दरवेळी तो हसून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत राहिला. खरंच मी खरोखरच चुकीची होते का? मला खरोखरच माझ्या पैशांचा इतका गर्व झाला होता की मी माझे प्रेम, माझा प्रसाद, माझे कुटुंब सगळेच विसरून बसले. प्रत्येक गोष्टीत मला पैसेच दिसू लागले आहेत. इतकं सगळं कमावल्यावरही मला ती खरी आनंदाची भावना मिळत नाही जी मला त्या झोपडीत राहणाऱ्या बायकांच्या चेहऱ्यावर दिसली. त्या बिचाऱ्या दिवसभर उन्हात काम करून कष्ट करतात. खरंच त्यापैकीच एकाने म्हटलं, माझ्यापेक्षा त्या सगळ्याच श्रीमंत आहेत. काय उपयोग ह्या माझ्या इतक्या कमाईचा? काय उपयोग माझ्या मेहनतीचा, जेव्हा मला माझ्या नवऱ्याचे प्रेम, कुटुंबाचे प्रेम आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे समाजात मानसन्मानच मिळत नसेल तर? तिने पुन्हा एकदा प्रसादकडे पाहिले. तो शांतपणे गाडी चालवत होता आणि अधूनमधून सुनीताकडे पाहत होता. प्रसादने तिला हळूच हसून विचारले, काय झाले सुनीता, खूपच चिंतेत दिसतेस. सुनीताच्या गळ्यातून आवाजच निघेना. तरीसुद्धा मोठ्या हिमतीने ती म्हणाली, प्रसाद, मी तुला किती काही बोलत असते, तुझ्यासमोर तुझ्या कुटुंबालाही उलटसुलट बोलते, तरीसुद्धा तू मला कधी काहीच का बोलला नाहीस? प्रसादला कळून चुकले होते की त्या कामगार बायकांच्या शब्दांनी सुनीताला आतून हलवून टाकले होते. त्यासाठीच तर तो कार्यक्रम ठेवला होता. सुनीताला तिची चूक जाणवली. प्रसाद हसत म्हणाला, कारण सुनीता, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझे कुटुंबही तुला मुलीसारखे मानतं, म्हणूनच ते तुझ्या बोलण्याने दुखावले तरी काहीच बोलत नाहीत. पण कदाचित तू त्यांचे प्रेम समजू शकली नाहीस. एवढेच सांगतो, जितके लवकर समजशील तितके तुझ्यासाठी चांगले आहे. प्रसादचे बोलणे ऐकून सुनीता बराच वेळ शांत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी राधाताई नेहमीसारख्या स्वयंपाकघरात गेल्या तर त्यांना एक आश्चर्य वाटले. सुनीता आधीच स्वयंपाकघरात होती आणि ती सगळ्यांसाठी नाश्ता बनवत होती. राधाताईंना आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, अगं हे काय, तू इतक्या लवकर कशी उठलीस? दिवसभर ऑफिसमध्ये थकून येतेस ना? राहू दे, मी करते, तू जरा आराम कर. सुनीता हसून म्हणाली, नाही आई, खूप झाले तुमचे. आता ह्या घरासाठी थोडी जबाबदारी माझीही आहे. पहिल्यांदाच सुनीताच्या तोंडून असे प्रेमाचे शब्द ऐकून राधाताईंच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्या काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिल्या. सुनीता पुढे म्हणाली, आई, मला माहिती आहे की मी मागे खूप चुका केल्या आहेत, मला माफ करा. राधाताईंनी तिला जवळ घेतले आणि तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाल्या, नाही बाळा, सकाळी घरातून गेलेला माणूस संध्याकाळी परत आला तर त्याला हरवलेला नाही म्हणत. जे झाले ते विसरून जा. आम्ही कोणीच तुझ्यावर रागवलेलो नाही. असे म्हणत राधाताई स्वयंपाकघरातून बाहेर गेल्या.
त्यांच्या मनात एक समाधान होते की त्यांना त्यांच्या सुनेला जे समजवायचे होते ते तिला उमगले आहे की पैशांच्या कमाईपेक्षा नात्यांची कमाई खूप मोठी असते, बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.